येत्या विधानसभा निवडणुकीला अवघे काही महिने शिल्लक आहेत. त्याच पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष जोमानं तयारीला लागलेत. त्यासोबतच आता पक्षातील महत्त्वाच्या नेत्यांनी विविध मतदारसंघ पिंजून काढायला सुरुवात केली आहे. उद्धव ठाकरे हे दिल्लीवारीनंतर आता ठाण्यात एक सभा घेणार आहेत. मात्र या सभेपूर्वीच ठाकरेंना डिवचणारे बॅनर्स ठिकठिकाणी लावण्यात आले आहेत. ठाण्यात आज उद्धव ठाकरे यांची सभा पार पडणार आहे. या सभेपूर्वी ठाण्यातील दमानी इस्टेट, तीन हात नाका पेट्रोल पंपाबाहेर मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करण्यात आली आहे. या बॅनरद्वारे उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांच्यावर टीका करण्यात आली आहे. ठाण्यात झळकणाऱ्या या बॅनरवर एक व्यंगचित्र पाहायला मिळतंय. या व्यंगचित्रात एका बाजूला शरद पवार, सोनिया गांधी, राहुल गांधी दिसत आहेत. त्याखाली दिल्ली असं लिहिण्यात आलंय. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि आदित्य ठाकरे पाहायला मिळत आहेत. यात उद्धव ठाकरे राहुल गांधींसमोर लोटांगण घालत असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. त्यासोबतच या बॅनरवर घालीन लोटांगण वंदीन चरण असा मजकूर लिहिण्यात आलाय. तसंच अजून एक बॅनर ठाण्यात पाहायला मिळतोय. यात पक्ष कोणी विकला, खुर्चीसाठी पक्ष व विचारधारा आघाडीकडे गहाण ठेवणाऱ्यांनी तत्वांच्या गोष्टी करू नये, शिवसैनिक विचारधारेशी बांधील आहे, तो तुमचा नोकर नाही, अशा आशयाचं बॅनर शिंदे गटाचे परिवहन समितीचे माजी सदस्य राजेश मोरे यांनी ठाण्यातील पेट्रोल पंप परिसरात लावलाय. तर दुसरीकडे ठाकरे गटाकडूनही काही दिवसांपूर्वी बॅनरबाजी करण्यात आली होती. या बॅनरवर बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचा फोटो होता. त्यासोबतच यावर लिहिलेल्या मजकुरानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. पक्ष कोणी चोरला अशा आशयाचं बॅनर ठाण्यात झळकलेलं होतं. त्याखाली केदार दिघे यांचा फोटो आणि नंबरही होता. त्यानंतर आता शिंदे गटानंही बॅनरद्वारे प्रत्युत्तर दिलंय. त्यामुळे सध्या ठाण्यात बॅनरवार सुरू असल्याचं दिसून येतंय.